रामकृष्ण हरी. काल मी व्हिडिओ टाकला होता, माझं ते चॅनल डिलीट झालं त्याच्याबद्दल. तर त्याच्यावरच आज थोडंसं बोलते मी. काय आपल्या नशिबातच नव्हतं ते चॅनल, त्याच्यामुळं झाला डिलेट. आपल्याला काय कोणाला दोष द्यायचा नाही, काही नाही. असं समजायचं का आपल्या नशिबातच नव्हतं. जे देवाला द्यायचं राहतं ते चालून येतं, चालून जातं. जे त्या त्याच्या हातात आहे तोच आहे. आपण फक्त घेणार आहे, देणार आहे. देणारा तोही, आपण घेणार आहे. गेलं आपल्या नशिबात नव्हतं ते चॅनल. दहा नऊ हजाराच्या पुढं आता दहा हजार सबस्क्रायझर झाले असते आठ दिवसामध्ये. गेलं आपल्या नशिबातच नव्हतं. आप आता आपण नव्याने लढायचं. देवाने आपल्याला घडवेले ना, तर आपण ल पण लढायचंच आता. ल नव्याने लढायचं आता. नवीन चॅनल चालू केलं आहे मी. यूट्यूब फॅमिलीवर माझा विश्वास आहे, मला लवकर पुढं आणलं यूट्यूब फॅमिली. सपोर्ट करल आणि करती पण आहे सपोर्ट. त्याच्यामुळंच मी नवीन चॅनल खोललं आहे. सपोर्ट नसता तर खोललं पण नसतं मी चॅनल नवीन. त्याच्यामुळंच नवीन चॅनल खोललं आहे मी. तर बघत जा व्हिडिओ. खूप असं वाटतंय, राहून राहून येतं आला आठवण येते त्या चॅनलची. आपल्याला एवढी यूज येतं ते, तेवढे यूज येतं ते, आपण असे व्हिडिओ टाकले, तसे व्हिडिओ टाकले. तर आपल्याकडे व्हिडिओचं पण काही प्रूफ नाही ठेवलं, कारण मोबाईलमध्ये तो लोड जास्त होऊन जायचं, त्याच्यामुळं ते व्हिडिओ पण उडवून दिले सगळे आपण. द देवाला धर्माला कुठं गेलेलं आलेलं असं वाटायचं आपल्याला. हाय बा, आठवण आली तर आपले व्हिडिओ पाहता येतं कोणाच्या मोबाईलमध्ये घेऊन. आता आम्ही रामेश्वरला जाऊन आलो होतो, तिकडचे पण व्हिडिओ टाकलेले होते भरपूर, त्याला पण भरपूर यूज येईल होते. तर काही नाही, टाकत राहू आता इथून पुढं आपली वाटचाल आपण चालू केली आहे. आता फक्त तुमच्या सपोर्टची गरज आहे. बरेचसे दादांनी ताईंनी मला बरेचसे ता मदत केली आहे. बरेचसे जण म्हणजे एकमेकांना सांगता त्या ताईंना मदत करा, मदत करा. बिचारे माझ्यासाठी खूप कष्ट घेत आहे. एक दोन दादांनी तर माझी लिंक पण मोबाईलवर टाकली आहे, त्या ताईंना मदत करा, मदत करा. तर आपण चांगले तर जग चांगलं. तर त्यांना पण म्हणजे देवासारखीच एक माझी ती का बहीण ताईचं एवढं मोठं चॅनल गेलं, तर करायला पाहिजे आपण मदत त्यांना. तर आपले काही ते नाते नाही, संबंध नाही, काही नाही, काही नाही. यूट्यूबवर आपली ओळख झालेली. यूट्यूबवर फक्त आपण कमेंटवर बोलतो, आपले काही फोन नंबर नाही, काही नाही कोणाच्या कोणाकडं. तर करते सगळे आपल्याला मदत करू राहिले.
तर असेच सगळेजण मदत करत राहा एवढीच प्रार्थना आहे आणि असंच पुढं जाऊ द्या. असेच आम्ही एक शेतकरी कुटुंबातले आहे आणि शेतकरी दुसरी काय मदत मागणार आहे तेवढीच मागणार आहे तुमच्याकडं. करत जा आमच्या व्हिडिओला लाईक करत जा, शेअर करत जा, नवीन असेल तर सबस्क्रायझर करा. लवकरात लवकर माझ्या जुन्या चॅनलची आठवण मिटवायला ला म्हणजे मिटवून द्या बा मला, लवकरात लवकर पुढं आणा म्हणजे मी पण विसरून जाईल जुन्या चॅनलला. आणि विसरल्यासारखंच आहे, पण येते कधी कधी आठवण आपण म्हणजे आपल्या व्हिडिओची आठवण येते आपल्याला, आपण कोणते कोणते व्हिडिओ टाकले, आपल्याकडंच काहीच सबूत राहिलं नाही, प्रूफ राहिलं नाही, कारण मोबाईलमध्ये लोड होतो त्याच्यामुळं ते टाकता ये ठेवता येत नाही, लगेच उडवून द्यावं लागतं ते. दुसरे चॅनल म्हणजे थांबती नाही मोबाईलमध्ये जास्त दिवस. तर असे व्हिडिओ टाकत राहू. आता मी माझे उन्हाळे वाळवणचं व्हिडिओ राहायचे, त्याच्यामध्ये मी उन्हाळे वाळवण बनवायची, तर म्हणजे विकायची पण उन्हाळे वाळवण ऑर्डर करायचे, ऑनलाईन पाठवायचे, घरगुती पण द्यायचे. ते पण मी आता चालू करणार आहे. थोडंसं काही शिवरात्र झाली का करणार आहे चालू मी ते उन्हाळे वाळवण. तर ते पण पाहत जा व्हिडिओ, कोणाला लागले तर सांगत जा कमेंट करून. त्याच्यात माझ्या उन्हाळे वाळवणमध्ये नंबर बिंबर सगळं होतं आणि भरपूर चालायचं उन्हाळी वाळवण त्याच्यात पण. तसं याच्यात पण टाकायला आता मी, तर बघत जा माझे व्हिडिओ. आता करणार आहे मी शिवरात्र झाल्यावर उन्हाळी वाळवण चालू. थोडेसे आता शेतात कामं चालू आहे, थोडीशी शेती आम्हाला काही जास्त नाही आहे, पण थोडे अजून कामं चालू आहे, तेवढे कामं आवरले का उन्हाळी वाळवणच चालू करायचे मला. तर पाहत जा माझे व्हिडिओ कसे वाटले सांगत जा कमेंट करून, आवडलेच तर लाईक करत जा. तर रामकृष्ण हरी.